बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण सातवे. बाळशाच्या बायकोच्या नावावर केलेली 7 एकर जमीन त्याच्या जावयांना आणि मुलींना हवी हवीशी वाटायला लागली होती. जावई म्हातारला आपल्याकडं न्यायचा, तिला खाऊ पिऊ घालायचा, गोड गोड बोलायचा, पुरीसारख्या आई आई करायच्या, जावई मामी मामी करायचा. तरी तिला तिचे मुलगे नव्हते, त्यांच्या सुना पण नव्हत्या. त्यात पुरींच्या आपापसात 36 आकडे. बाळशा म्हातारा मेला तर आपला सांभाळ काही आपला एक पण मुलगा करणार नाही ही खात्री तिला पटली होती. त्यात तिचा 2 नंबरचा पोरगा आबुराव आणि त्याची बायको तर सरळ दमात घेऊन तिला आवाज करीत होती. तिच्या नावावरची 7 एकर जमीन लेकी जावयांना कशी देते तेच आम्ही पाहतो म्हणून तिला हिव भरवीत होती. केशव, तुमच्यामधनं तरुणानं कोर्टातनं वाटप घेतलं. वाटपासाठी तिनं कोर्टात जायची गरज नव्हती. तिला मी तिच्या माहेरी राहायला सांगत होतो. तिला सारा खर्च मी द्यायला तयार होतो. तरी तिनं मूर्खपणा केलाच ना. बाळशानं मला त्याच्या मनात काय आहे ते उघड न करता म्हटलं, बाळशा बाबा, आमच्या घरातला प्रश्न मी मिटवला, आता तुझ्या घरातला प्रश्न काय आहे ते सांग. त्याला 7 एकर जमिनीच्या प्रश्नाला अन्न भाग होतं. माझ्या घरच्या वाटपाचा पुन्हा पंचनामा मला नको होता. माझ्या बापानं त्यात तोंड घातलं तर मग ते भांडण आम्हा दोघातच सुरू झालं असतं. कारण बापाला तोंड सोडायला मग काही शेंडा बुडकाच लागत नव्हतं. आमच्या आबुरावाचं कळलं असेल. बाळशा म्हाताऱ्याचा आवाज खाली आला. माणूस दुसऱ्याच्या जखमेवर खपली धरली असली तरी ती काढून रक्तबंबाळ करण्याचा प्रयत्न करतो, पण स्वतःची चिघळणारी जखम किती जपण्याचा प्रयत्न करतो ते मला बाळशाच्या त्या बोलण्यावरनं लगेच लक्षात आलं. म्हातारीच्या नावावरची 7 एकर जमीन आहे हे आबुरावला वाटपानंतर कळलं होतं. त्यामुळं तो सुखावला होता. आपल्या बापाच्या नावावर 7 एकर जमीन, आपल्या आईच्या नावावर 7 एकर जमीन, म्हणजे एकूण 14 एकर जमीन ही आपल्या घरात आहे. ह्यानं तो बेभान झाला. त्याला व्यवहार काही कळत नव्हता, कायदा कळत नव्हता. एकत्र कुटुंबात असताना तोच सारी जमीन कसत होता. त्याच्या हाताखाली 4-5 गडी होते, त्यांच्या बायका होत्या, 6 बैल होते, गाई म्हशी गुरंढोरं सारं होतं.
तो स्वतःला एवढ्या मोठ्या एकत्रित कुटुंबाचा पोशिंदा समजायचा. कामाला तो राक्षस होता. एवढ्या एकत्रित जमिनीत धनधान्य अमाप व्हायचं. काही जमीन बागायत होती, काही जिरायत होती. आबुराव साऱ्या जमिनीमध्ये राजासारखा फिरे. स्वतः पीक पाहून तो आपल्या मिशीवरून हात फिरवी. त्याच्या नजरेत जंगलीपणा होता. कोणाशीही हाणामारी करायला त्याला कारण लागत नव्हतं. आबुरावानं एकत्रित कुटुंबाचं वाटप झाल्यानंतर बापाला आवाज दिला, तुझ्या वाटपाला जी जमीन आली आहे ती सारी माझ्या नावावर करून टाक. तुझ्या नावावर का? मी मालिक आहे समजा जमिनीचा. तुला आणखी 3 हिस्सेदार आहेत, त्यांना मी जमिनीत पाय ठेवून देणार नाही. आपलं एकत्रित कुटुंब होतं तेव्हा बी करीत होता, तरी त्या केशवच्या बापानं त्या तमासगिरी शाहिरीनं वाटप घेतलं. आपले 3 हिस्से झाले एकत्र कुटुंबाचे, एक हिस्सा आपला, मला त्यांना द्यावं लागलं. तू मला विचारलंस हे वाटप करताना? तुला काय विचारायचं? ह्या 50 माणसांचं पोट भरणाऱ्या जमिनीत कष्ट कोण करीत होतं? गडी माणसं घेऊन धान्य कोण निर्माण करत होतं? सांगा. ते खरं हो, पण ज्याचा हिस्सा त्याला द्यायला नको. म्हणजे मी जे कष्ट केलं ते सारं बोंबललं. मी का उगाच झक मारत होतो? आता हे वाटप झालं. रजिस्ट्री कचेरीत ज्याची त्याला कागदपत्र पण मिळतील. तलाठी कचेरीत नोंद होऊन सातबाराचे उतारे पण वाटण्यात आले. तर मग आजपासून मी सारी जमीन करणार. तुझ्या नावाच्या जमिनीतलं धान्य माझं एकटं कुटुंब खाणार. तुला, त्या श्याम्याला, त्या हरामी म्हाताराला वावरात पाय टाकू देणार नाही. जुन्या घरात माझं राज्य, त्या घरात तुम्ही कोणी पाय टाकायचा नाही. मी आणि माझी 7 पोरं आणि 2 पोरी राहू. माझी बायको घराच्या उंबऱ्यात विळा घेऊनच बसेल. जो कोणी पाय टाकील त्याचा ती पायच तोडील. आबुरावानं आवाज दिल्यानंतर त्याप्रमाणे त्यानं आपलं राज्य सुरू केलं होतं. सारं धान्य, शेंगा पोती, कडधान्य, कांदा बटाटा पोती, लसणाच्या गोणी त्यानं जुन्या घरात टाकल्या. आमची एकत्रित कुटुंबाची 2 घरं होती. एक मंगलोरी कौलाचं, दुसरं गावठी कौलांचं. मंगलोरी कौलाच्या घरात माझ्या बापाला 3 खण जागा मिळाली होती. त्यात आम्ही भिंत घातली होती. तरुणावहिनीला ती जागा आम्ही वाटपात देऊन टाकली आणि भांडण नको म्हणून आई बापाला मी पाचाडाचं घर रानात बांधून दिलं.
मला आई आणि वहिनीची कटकट नको होती, त्यासाठी तो एक मार्ग होता. जुनं घर बाळशा आणि शाहीर लक्ष्मणाला दिलं गेलं होतं. पण शाहीरनं शेती नावावर करून घेतली. तो तमाशा नसला की आपल्या आजोळी अवसरीला राहत होता. त्याला तिकडं आजीची इस्टेट मिळाली होती. त्याची सासूरवाडी चांगली होती. त्यामुळं त्याची बायको अवसरी किंवा माहेर अशी येऊन जाऊन राहत होती. त्यामुळं शाहीर आमच्याकडे राहिला नव्हताच. त्यानं त्याची शेती मेहुण्याकडे करायला दिली. त्यामुळं त्याच्या हिशाचं घर मोकळंच होतं. त्या घरात भिंत नसल्यानं आबुरावाचं फावलं होतं. त्यानं जुनं घर संपूर्ण आपल्या ताब्यात घेतलं होतं. त्याचं कुटुंब तसं मोठंच होतं. एवढं मोठं घर त्याला आवश्यकच होतं. बापाच्या वाट्याला आलेली जमीन त्याच्या एकट्याच्याच बायको मुलांना कमी होती, म्हणूनच तो तशी चाल करीत होता. वाटपानंतर त्यानं बाळशाच्या नावावरील सर्व शेतातील पीक स्वतःला घेतलं. घरात धान्याची पोती नेऊन टाकली. शामराव धान्य मागायला आला तर तुला ओळखत नाही म्हणून सांगितलं. म्हैस आणि गाईचं दूध काढायला त्याची म्हातारी आई गेली तर त्यानं तिला दूध चरव्या घेऊन ती जायला लागली तेव्हा त्यानं कृष्णाच्या थाटात दूध अडवलं आणि आपल्या ताब्यात घेतलं. वर सांगितलं, तू रोज अशीच येत जा, मला ह्या गाई म्हशींचं दूध काढून देत जा. हे दूध माझ्या घरात जाईल, माझी बायको पर हे दूध पितील आणि भाकरी संगती खातील, समजलं? म्हातारनं दुधाची ही गोष्ट बाळशा म्हाताराला सांगितली तर त्यानं कपाळाला हात लावला. तो आबुरावाला काही बोलायला जावं तर तो काय करणार हे त्याला माहीत होतं. आबू त्याला बाप बीप मानत नव्हता. बाप म्हणायच्या तो लायकीचाच नाही असं तो त्यांना तोंडावर सांगित होता. एवढंच नाही तर बोलण्यात जर बाचाबाची झाली तर बापाचं तोंड फोडण्याची त्याची तयारी होती. त्याची बायको पण नवऱ्याच्या पुढच्या तयारीची होती. ती 4-5 वेळा पोलीस ठाणं बघून आली होती. एवढी ती भांडकुदळ होती. तिची पोरं तिच्या मागं असायची. तिनं नुसतं छू केलं तर पोरं इशारा केला असेल तिथं तुटून पडायची. तिनं एकदा दूध काढायला आल्या म्हाताऱ्या सासूवर आपली पोरं सोडली होती. त्या पोरांनी मग वैदूच्या शिकारी कुत्र्यांकडून आपलं सावज गाठलं होतं. त्यांनी म्हातारी पार हताश झाली होती. दूध नको पण आबूची पोरं आवरा असं तिला झालं होतं. अबुरावानं त्यात म्हातारीच्या नावावर असल्या शेतीवर अधिकार सांगितला. त्यानं आवाज दिला, ही 7 एकर संतरामदादाच्या घासलेट धंद्याच्या पैशातनं घेतलेली आहे. त्यानं ह्या शेतीवरचा हक्क सोडला असेल पण मी तो अधिकार सोडणार नाही. म्हातारीला ह्या वावरातलं एक बी धान्याचं कणीस मी घेऊ देणार नाही.
त्याच्या त्या आवाजानं म्हातारला आणि तिच्या लेकी जावयांना घाम फुटला, कारण त्या सर्वांचं लक्ष त्या 7 एकर जमिनीवरच होतं. गाई म्हशीचं दूध म्हातारला बंद झालं होतं, त्यामुळं ती गावात जाऊन दुधाचा रतीब हॉटेलात जाऊन घालू शकत नव्हती. तिचे रोजचे 30 रुपये बुडू लागले होते. आजपर्यंत तिनं असे दुधाचे किती पैसे मिळवले तिचे तिलाच माहीत. तिच्याजवळ नोटांची गुंडाळी करून ती सारी बंडलं दोऱ्यानं बांधलेली होती. हे सारे पैसे ती लेकी जावयांना पास करायची. आपल्या पोराच्या लेकरांना ती त्यातलं काही एक देत नव्हती. एकत्रित कुटुंबात असताना ती अशीच वागत होती. आमचं वाटप झाल्यावरही तिचा हा सिलसिला चालू राहिला. त्यामुळं आबुराव भडकला होता. त्यानं तिला गाई म्हशीचं दूधच विकायला बंदी घातली आणि आपल्या पोरांना तो दूध प्यायला जवळ बसवायचा. तिच्या नावाच्या 7 एकरातलं धान्य, म्हाताऱ्याच्या नावाच्या 7 एकरातलं धान्य त्यानं स्वतःच्या घरात भरायला सुरुवात केली. आठवड्याच्या बाजारात पण त्यानं मग खर्चीसाठी धान्याची पोती न्यायला सुरुवात केली. बाळशा म्हातारा, शामराव आणि म्हातारीचं त्यामुळं धाबं दणाणलं. त्यांचा दानागोटा त्यानं बंद केला. आबुरावचा तो गनिमी कावा मला आवडणारा होता, पण माझ्या बापाला ते आवडलं नाही. त्यानं आबुरावाला समजावण्याचा प्रयत्न केला. तसा तो हसला, बोलला, संतराम दादा, तुझं घासलेट धंद्यातलं राखेल ह्या दोघा बापलेकांनी पचवलं, तेवढं बास. आता मी ते सारं बाहेर काढतोया. अरे पण आता पर बीर काही नाही, ह्यांना मी उपाशी मारणार. ही तिघं लई आरामात राहिली, पैशात लोळली, दुधात तुपानं ह्यांना तेच चढलं. आता हे समद शेंद्राच्या देवाला जसं खरवडून काढतात तसं मी ह्यांचं करणार. आबुरावानं आवाजच दिला. आबुरावाच्या ह्या दणक्यामुळं बाळशा म्हाताऱ्याची आणि शामरावाची हवा तंग झाली. बाबा, आईची जमीन माझ्या नावावर बक्षीसपत्र करून द्यायला सांग. शामरावनं आपल्या बापाला सल्ला दिला. तुझ्या आईच्या नावावर राहू दे की. नाही, नाही जमायचं ते. म्हातारी जावई लेकींच्या नावावर ती जमीन करणार आहे असं ऐकलंय मी उद्धवरावांकडून, समजलं? म्हाताऱ्याचा थोरला जावई उद्धवराव, त्याच्यावरच माझ्या बापाचा काढून घेतलेला घासलेट धंदा बाळशा आणि शामरावानं सोपवला होता. तो आता बडा शेठ झाला होता. त्यानं म्हातारला म्हणजे आपल्या सासूला लोभवलं होतं. तो तिला बरोबर आपल्या मोटरगाडीत घेऊन पुण्यास नेणार होता आणि तिच्या नावावरची जमीन आपल्या नावावर करणार होता. मग तो ती जमीन विकणार होता. ही बातमी त्यानं शामरावाला सांगितली नव्हती, पण उद्धवराव काय चीज आहे हे शामरावाला माहीत होतं. म्हणून त्यानं बापाला सावध करण्यासाठी सरळ थापच मारली.
उद्धवरावाच्या ताब्यात घासलेट धंदा दिल्यावर तो बदलला होता. तो सासरा किंवा शामरावला मानतच नव्हता. त्यांना तो शिकारी समजत होता. सासूला मात्र तो मानत होता, कारण तिच्या नावावर 7 एकर जमीन होती. सारी जमीन त्याच्या डोळ्यात भरली होती. पण शामराव बरोबर खेळला आणि त्यानं बापाला सांगून म्हातारला बरोबर तालुक्याला उचललं आणि रजिस्टर कचेरीत बक्षीसपत्रच करून टाकलं. तोच त्या 7 एकराचा मालक झाला. बापाच्या नावाच्या 7 एकर जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी पण त्यानं आपल्याच नावावर करून घेतली. आता तो आबुरावाला धूप घालणार नव्हता. त्याला कायदा कळत होता. पॉलिटिकल माणूस असल्यानं त्याची पोलीस ठाण्यात उठबस होती. त्यामुळं आबुरावानं गडबड केली तर तो त्याला तुरुंगात पण पाठवू शकत होता. केशवा, 7 एकर जमीन घेतोस काय तू? म्हातारा बाळशानं मला पुन्हा पुन्हा टोकलं. मी जमीन घेतोय, पण आबुरावला विचारायला पाहिजे. उद्धवराव आणि धाकटा जावई यांना पण विचारायला पाहिजे. माझ्या जावयांचा काय ह्याचं मन? मग तुमच्या ह्या दोन्ही मुलींना तरी विचारायला पाहिजे. त्यांच्या आईच्या नावाची ही जमीन. मी पण त्या जमिनीचा किस काढायला लागलो. कायदा त्यांना सांगायला लागलो. तशी मला जमिनीच्या खरेदी विक्रीची माहिती होती, कायद्यातील बी माहिती होती. पण त्या दोघा बदमाश बापलेकांना आबुरावाची भीती घालून मला त्यांची हवा तंग करायची होती. माझ्या बापाला ह्या दोघांनी फसवलं होतं, पार रंक करून टाकलं होतं. जी 7 एकर जमीन लबाडपण ढापली होती तीच जमीन ते मला विकायला आले होते. हा व्यवहार झाल्यावर मला आबुरावानं काही त्रास दिला तर मी तुझ्या पाठीशी आहे, शामरावनं आपल्या छातीवर हात मारून घेत म्हटलं. शामराव आप्पा, तुम्ही चांगले वकील आहात हे मला माहीत आहे, पण वेळ आल्यावर मलाच वकिली पॉईंट टाकून पळू नका. मी कसा तुझ्यापासून पळेन? त्यात तू पण चांगला कायदेवाला आहेस. तू पुस्तके लिहितोस पण पुस्तकी किडा नाहीस. चांगला व्यवहारी आहेस हे मला माहीत आहे. पहिलं तुम्ही बापाला फसवून 7 एकर जमीन म्हातारीच्या नावावर केली. मग तुम्ही बापलेकांनी मला खोटं कर्ज दाखवलं. त्याशिवाय घराला भिंत घालू दिली नाहीत. त्या भिंतीचा खर्च तुम्ही मला अर्धा तरी द्यायला हवा होता, पण तेथेही तुम्ही मला फसवलं. मी त्यांच्या लबाडपणाचा बुरखा फाडत राहिलो. इथून पुढे तुला नाही फसवणार, बाळशा म्हातारा आपले घारसर डोळे बारीक करीत बोलला.
घाऱ्या डोळ्यांच्या लोकांवर मी विश्वास ठेवत नाही, बाळशा म्हाताऱ्याला बोललो, कारण तो विश्वासाच्या लायकीचा म्हातारा नव्हता. त्या 7 एकर जमिनीला मला सोडायचं नव्हतं, पण त्या दोघांना अडवून ठेवायला हवं होतं. तसं मी पहिल्यांदा त्या दोघांना जमीन घेणार म्हणून सांगितलं होतं, पण आत्ता जरा मी मागं वळायची भाषा करायची ठरली बोललो. मी तुम्हाला म्हणालो मी जमीन घेतो, पण ह्या 7 एकर जमिनीसाठी पैसे तर हवेत. माझं ते बोलणं ऐकलं आणि बाळशा म्हातारा हसला. शामराव हसला. तुम्ही दोघं हसताय? मी जमीन कशी घेणार? जमीन तुम्ही फुकट तर काही देणार नाहीत. संतरामदादाच्या नावावरची जमीन विकायची आणि त्याच पैशात ही जमीन घ्यायची. शामरावानं मला सोल्युशन सांगितलं. ते ऐकलं आणि मी चकित झालो. माझ्या डोक्यात ते सोपं गणित नव्हतं. मला वाटलं मला माझा बँक बॅलन्स खाली करावा लागेल, मित्रांकडे मदत मागावी लागेल, पण हे गणित फार सोपं होतं. बाबुळबनची जी जमीन आहे ती तर नदीकाठची आहे. त्या जमिनीवर जर चांगलं लाखभर रुपये मिळतील. बाकी जमिनी जागाजागी आहेत, त्यांचीही किंमत काही 2 लाखांच्या खाली येणार नाही. तुम्ही 7 एकर जमीन कशी विकणार? मला त्यांच्या जमीन विक्रीचा अंदाज घ्यायला हवा होता. तू सांगशील तो भाव, बाळशा मान भावीपणानं बोलला. त्यात त्याचा लबाडपणाही होता. मी मुंबईवाला माणूस, मी काय किंमत सांगणार? मला गावच्या जमिनीची सारी गणितं माहीत होती, तरी तसं बोललो. तू तर माझ्यापेक्षा हुशार आहेस, बाळशा म्हणाला. बेरकीपणानं बोलला. तुम्ही किंमत बोला. केशव, दादाच्या नावावरची सारी 7 एकर जमीन विकायची जबाबदारी माझी. त्या जमिनीचे जेवढे पैसे येतील तेवढे मी घेणार आणि दादाच्या नावावर माझ्या नावावरची बक्षीसपत्राची जमीन करणार. व्यवहार संपला. मी ते ऐकलं आणि मला सुटका झाल्यागत वाटलं. व्यवहार सरळ होता. शामराव आणि बाळशा म्हातारा हे दोघं लबाडपणानं वागत असल्यानं मला त्यावर काही बोलताही येईना. संतराम, तू माझ्या थोरल्या मुलासारखा. तुझी आई गेली, बाप पळून गेला, पण तुला मी उघडं पडू दिलं नाही. तुला मी लहानाचा मोठा केला. तुझं लग्न मी केलं. तुला मुंबईला मी धंद्याला पाठवला.
बाळशा म्हातारा बापावरच्या उपकाराची भाषा बोलायला लागला. बापाला उपकाराच्या ओझ्याखाली दाबायला लागला. माझ्या बापाला तू लहानाचा मोठा केलास आणि त्याला पार तू पुन्हा लहान केलास. मी त्याला बोलून टाकलं. खोटं बोलण्याला काही सीमा असते. अशांच्या खोटेपणाची जागा दाखवायलाच हवी. बापा, ह्या 7 एकराचं काय करायचं तेवढं बोल. शामरावानं आपल्या बापाला म्हटलं. मी काय म्हणणार, आता काय तूच मालिक आहेस तुझ्या 7 एकराचा. तुझ्या नावावर बक्षीसपत्र आहे. माझ्या नावाच्या बी जमिनीचा अधिकार तूच लिहून घेतलेस. आता तू माकडवाला झालास. तू मला आणि म्हातारला पाहिजे तसा नाचिवणार आणि दोन्ही म्हातारी माकडं तुझ्या मनाप्रमाणे नाचणार. बाळशा म्हाताऱ्याला मध्येच झटका आला आणि त्यानं आपल्या पोटातलं सारं ओकून काढलं. हा शामराव बोलताना केशव समोर सुद्धा आपल्यावर अधिकार गाजवतोय हे सहन होणार नव्हतं. किंवा लोकांचा अहंभाव असा कोणी दुखवला की मग ते उडी घेतात, चावा घेऊ पाहतात. बाबा, तुला मी काय वाईट बोललो का? चांगलंच बोललास तू. त्या आबुरावाला, त्या 3 नंबरच्या पोराच्या विधवेला आणि सासरवाडीला मोटरधंदा करत बसल्या धाकट्याला न सांगता मी माझ्या नावाची, बायकोच्या नावाची जमीन तुझ्या नावावर करून दिली. हा गद्देपणा मी केला. बाबा, मग मला का तू केशवशी बोलताना, ह्या माझ्या लाडक्या पुतण्याशी बोलताना का अडवतोस? का तूच सारखा बोलतोस? माझ्या बायकोची जमीन तुझ्या नावावर बक्षीसपत्रीने दिली ना, ह्या जमिनीचे पैसे तू मला समदे द्यायला पाहिजेस. बाळशानं लगेच शामरावाला वॉर्निंग दिली. ते ऐकलं आणि मला मजाच वाटली. दोन लबाडांची पैशावरून बाचाबाची होणार हे चित्र मला स्पष्ट दिसायला लागलं. माझी मोठी पोर लग्नाची झाली या, तिच्या लग्नाला पैसा नको? शामरावानं म्हातारीच्या 7 एकरच्या होणाऱ्या विक्रीच्या पैशावर आपल्या मोठ्या पोरीच्या लग्नाचा मुहूर्त लगेच सांगून टाकला. पण माझ्याही नावाची 7 एकर विकायला काढ आणि तुझ्या त्या 2 नंबरच्या धाकट्या पोरीचं लग्न काढून टाक. म्हणजे तुझ्या आईला आणि मला आमच्या दोघांच्या 7 एकरांच्या झाडाच्या फांद्यावर दोरी लावून फास द्यायला बरं. खरं की नाही? म्हातारा बाळशा बोलला आणि तिथून तनातनच बाहेर निघून गेला. मी म्हाताऱ्याच्या त्या तडफडून जाणाऱ्या पावलांकडे पाहत राहिलो. आयुष्यभर स्वतःच्या विचारावर चालणारा बाळशा म्हातारा चांगलाच दुखावलेला जाणवत होता. शामरावांना मला बाळशा बाबा मला एकटं बोलला की काय बोलला? शामरावनं मला वकिलाकडे नेऊन सह्या करायला लावल्या. माझे समदे अधिकार काढून घेतले. मला मरायला मोकळं केलं. खरंच म्हणाला काय तुझ्या कादंबरीतलं हे एखाद्या गरीब पात्रांचा संवाद मला सांगतोय?
अजून तरी आपल्या 7 एकर जमिनीवर मी कादंबरी लिहिली नाही. याचा अर्थ तू आपल्या एकत्रित कुटुंबाची मोठी कहाणी लिहिणार आणि महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबांना वाचायला लावणार. अशा कहाण्या शेतकरी कुटुंबातच काय घराघरात घडतात आणि शेतीच्या वाटपाची, शेतीच्या विक्रीची कहाणी असते. बाकीच्या लोकांच्या कहाण्या वेगळ्या विषयाच्या असतात. एवढंच दुःख देणारी माणसं ही काही वेगळी असतात काय? ती पण एकाच वृत्तीची की. शामरावानं माझ्याकडे प्रथमच चमकून पाहिलं. त्याला त्यावेळी तरी काही बोललं असं वाटलं नाही. तो माझ्यापासून ढळला. माझ्या बापानं माझा हात धरला आणि हिसडला. बोलला, तू का बाळशा तात्याला दुखावलास? माझ्या बापासारखा आहे मला तो. तुझाच तो बाप आहे असं म्हण की. मग जा आणि त्याच्या तोंडाचा मुका घेत बस. काय? मी बापाचा असा पान उतारा मधून मधून करीत होतो, कारण मला त्याचा मनस्ताप नेहमीच व्हायचा. त्याच्यामुळं किती आर्थिक फटके बसले ते माझे मला माहीत. मुंबईत त्यासाठी मी बँकेची सारी कर्जे काढली ती मला माहीत. बँकेचे हप्ते भरता भरता मी मेटाकुटीस आलो होतो. मित्रांचे पैसे घ्यायचे, ते त्यांना वेळेवर पोच करायचे, ती पण तारेवरची कसरत होती. मी कोणाला गावचं काही सांगत नव्हतो. गावी शेतीसाठी खर्च करतो एवढंच मी त्यांना सांगत होतो. बाकी तपशील सांगत नव्हतो मी. केशव, आपण म्हातारीच्या नावावरती 7 एकर जमीन पाहून येऊ, बाप बोलला. माझ्याही मनात तसा तो विचार होताच. त्यासाठी मी निघणार होतो. त्यात बापानं त्याचा तोच विचार सांगितला. त्यात मला शकून जाणवला. ती जमीन मी नक्की विकत घेणार असं मला वाटलं. बापाकडे मी पाहिलं तर त्याच्या डोळ्यांत पाणी आलं. रडतो का काय? अरे मला बाळशा तातानं फसवलं हे समजतं रे, पण त्यानं मला वाढवला. त्यात त्यानं उपकार काय केले? पोरका होतास म्हणून चुलत्यानं कर्तव्य केलं. तो माझा गळा पण आवळू शकत होता, ह्याचा तू का नाही विचार करीत? त्या शाहीर लक्ष्मणाचा बाप पण लहानपणी गेला. तो वाढला त्याच्या बापाच्या घरी. मला तर मामा नाही, आजी नाही. उकिरड्यावरच्या कुत्र्यागत पोट भरीत फिरलो असतो. बाळशा तात्या म्हणून मी जगलो. त्यानं लबाडपणा केला, पण म्हणून मी त्याचे उपकार कसे विसरू? बरं, त्याचे उपकार आवळून बसत जा, असा मधून मधून डोळ्यांतून प्राण सांडत जा. मी त्याला कटुपणानं बोललो. तुला माझ्यामुळंच लई त्रास झाला रे. माझे 2 मुलगे मेले, 2 पोरी गेल्या. तू आणि ती कांता तेवढी जगली.
आणि आईबापाचा तू एकटाच, तरी तू जगलास, बरोबर ना? मी त्याला कठोरपणानं झटका दिला. त्याला दयामया दाखवणं मला नेहमीच तोट्याचं ठरत आलं होतं. बाबा, रडण्याचा आवाज आला म्हणून पाचटाच्या झोपड्यापुढं येणाऱ्या आकृतीला मी पाहिलं. कोण ही? कोण रडते आहे? बापाच्या डोळ्याचे मोतीबिंदूचे पडदे आले की काय असं समजत नव्हतं. त्याला लांबचं धुरकट दिसायला लागलं होतं. डोळ्यावर हात ठेवूनच तो त्या आकृतीकडे पाहायला लागला. ती माझी बहीण कांता असल्याचं ती जवळ आल्यावर मी ओळखलं. ती रडत आल्यानं प्रसंग काहीतरी वेगळाच घडला असावा हेही मी समजलो. पण असं काही वाईट घडलं तरी त्याचं प्रदर्शन करणं मला आवडणार नव्हतं. ग्रामीण भागातल्या काही बायकांचं दुःख व्यक्त करणं तसं असायचं. घरात कुणी वारलं, साधं नवऱ्यानं मारलं, स्मशानात प्रेत न्यायची वेळ आली वा दशक्रिया कार्यक्रम नदी तीरावर चालला तरी काही बायका तोंड उझोडणार, गळा काढणार. काय झालं कांता? बापानं लगेच ती जवळ आल्यावर तिचा हात धरून खाली बसवत विचारलं. तो दुसरी बायको करायला निघालाय. कांतानं आपलं दुःख लगेच सांगितलं. कोण दुसरी बायको करायला निघालाय? माझा बाप साधा भोळा, त्याच्या डोळ्यात लगेच ट्यूब पेटणं तसं कठीण. तिच्या नवऱ्यानं दुसरी बायको करायचं ठरवल्यावर बाकी बायका का रडतील? अशी आपत आल्यावर बायकोच रडणार. एका बाईला दुसरी बाई घरात सहन होत नाही. मग ती जाऊ असो, ननंद असो, सासू असो, सवत असली तर मग भयानक. कोणतीही स्त्री दुसरी कोणतीही बाई आपल्या घरात कशी तरी सहन करील, पण नवऱ्यानं आणलेली दुसरी बाई ह्या घरात एक तर ती राहील नाहीतर मी राहीन, असं नवऱ्याला सांगून मी इकडं आले. बहिणीनं बापाला तोंड सोडून सांगितलं, म्हणजे तुझा नवरा दुसरी बायको करायला निघालाय की काय? माझी आई झोपड्यातनं बाहेर येत बोलली. म्हणजे ती कानोशावर होती. दुसरी कोणी बाई अशी मरून पडली असती तर माझी आई आली नसती. पण येथं प्रश्न माझ्या आईच्या लेकीचा होता, लेकीच्या सवतीचा होता. माझ्या आईला तो प्रश्न गहन वाटणं साहजिक होतं. माझ्या आईनं तर तिची विधवा असून घरातनं पळून लावली होती. त्यानं दुसरी बायको केली की तो दुसरी बायको करायला निघालाय, बाप बोलला. आज 8 रोज घरात त्याच्या दुसऱ्या लग्नाचं चाललंय. मी वैतागले.
बहिणीनं मग घरातला तो सारा तमाशा सांगितला. बहिणीचं वय कमी होतं म्हणून माझा लग्नाला विरोध. मला काही कल्पना न देता आईनं बापामागं लागून ते लग्न गुपचूप जमवलं होतं. शामरावच्या बायकोच्या नात्यातला कोणतरी सरकारी नोकरीतला तरुण त्यांनी पसंत केला आणि लग्न साखरपुडा पण उरकून टाकला. मला लग्नाची माहिती पण नव्हती. तरुणा वहिनीनं मुंबईला स्वतः येऊन लग्नाची ती बातमी दिली तेव्हा मी उडालोच होतो. लग्नाला धडपडत गेलो तर माझ्या जाण्याआधी ते लग्न पण लागलं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.